नमस्कार. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ तूच विचार कर. गोपाळ मी तुझी मैत्रीण आहे अगदी बालपणीपासूनची. गोपाळ मी खरोखर तुझा वाईट विचार करेन का? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हे बघ इंदू, मला तुझ्याशी बोलायचं नाही. इंदू तुझं जे काही चालू आहे ना ते सर्व थांबव, कारण मी तुझ्या या कोणत्याच गोष्टींवरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, विश्वास ठेवावा लागेल गोपाळ, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. गोपाळ तुला माहिती नाही ही मुलगी काय लायकीची आहे ती. तेव्हा गोपाळ बोलतो, पुरे, काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही तिच्यावरती आरोप कशाला करताय? अरे प्लीज समजून घ्या ना तिला. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं गोपाळ, तूच सांग ना. गोपाळ खरं तर मलाच तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाहीये. गोपाळ खरं सांगायचं तर मला समजतच नाहीत की तू काय वागतोस ते. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, तुम्हाला तर माझ्या वागण्याचा त्रासच होतो. येता जाता तुम्हाला मला नाही नाही ते बोलायचंच असतं, पण तुम्हीच विचार करा, मी काहीही चुकीचं बोलत नाही आहे. तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तुझं श्रीकलावरती प्रेम आहे मला कळतंय. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, कोण बोललं तुम्हाला की माझं श्रीकलावरती प्रेम आहे? या इंदूला जळवण्यासाठी मी मुद्दाम श्रीकलेशी लग्न करतोय. हे ऐकताच इंदू बोलते, मला जळवण्यासाठी? गोपाळ मी तुला किती वेळा सांगू, माझं तुझ्यावरती प्रेम नाही, माझं अधोक्षजवरती प्रेम आहे. आणि खरं सांगू का गोपाळ, तुझं कधी वाईट व्हावं अशी माझी इच्छा नाही. आता तू ठरव तुला कसं वागायचं ते. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ गोपाळ सुधार स्वतःला. अरे किती वेळा सांगू माझं तुझ्यावरती प्रेम नाही, पण तुला मात्र ही गोष्ट कळतच नाहीये. अरे जरा विचार कर, मी खोटं का बोलेन? तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, पुरे, नाही आहे ना तुझं माझ्यावरती प्रेम, नसू देत, मला काहीच हरकत नाही, पण आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, हे सर्व थांबव इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे? तेव्हा गोपाळ बोलतो, मी श्रीकलेशी लग्न करतोय ना, मग तू कशाला मध्ये मध्ये पडतेस? त्यावेळेला इंदू बोलते, तू श्रीकलेशी लग्न करतोयस, पण ती मुलगी तुझ्यासाठी योग्य नाही, हे जर का मला माहिती असेल तर मी मी गप्प बसायचं गोपाळ. गोपाळ कितीही काही झालं तरी तू माझा मित्र आहेस आणि तुझ्या आयुष्याची राख रांगोळी मला व्हावी असं कधीच वाटणार नाही.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझ्या आयुष्याची राख रांगोळी तर तू केलीसच इंदू, माझ्या आयुष्यातून कायमचं निघून जाऊन. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू असाच जर का विचार करणार असशील तर मी काहीच करू शकत नाही, पण तरीसुद्धा तुला एकच गोष्ट सांगेल, तू स्वतःला सावर, तू तुझा विचार कर. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला हा विषय ताणायचा नाही आहे, प्लीज. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय असंच वाटतंय ना, मग गप्प बस आणि तू इथनं निघ. तर इकडे मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी वेळीच आवरा स्वतःला. ज्या मुलीला सून म्हणून या घरात आणण्याचा प्रयत्न करताय ना ती मुलगी आपल्या लायकीची नाही. ती मुलगी जर का या घरात आली ना तर आपल्या घराचं वाटोळं करेल. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला तुमच्या साथीची गरज आहे. वहिनी तुम्ही जर का साथ केली तर आपण नक्कीच त्या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू, कारण शकुंतलाने तर तिच्यावरती विश्वास ठेवलाच आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, त्यात काय चुकीचं आहे, त्या शकुंतलाला नाही मूल, आणि खरं सांगायचं तर तिला ती श्रीकला आई हाक मारते म्हणून ती तिच्यात गुंतत चालली आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तोंडाला आवर घाला, काय बोलताय तुम्ही, आणि तुम्ही शकूबद्दल एवढा घाणेरडा विचार करताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी काही घाणेरडा वगैरे विचार करत नाही, मला कळतंय ना तेच तुम्हाला सांगतेय. तुम्हाला जर का पटत असेल तर माझ्यावरती विश्वास ठेवा आणि लवकरात लवकर तुम्हीच विचार करा नक्की काय करायचं या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, आता हे सर्व थांबलं तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज खूपच चिडचिड करत असतात. ते मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय आता इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, सगळं संपलं, आता हा विषय मला ताणायचा नाही, हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. त्यावेळेला रत्ना बोलते, काय चाललंय श्रीकला तुझं, मध्येच का अशी बडबडतेस? त्यावेळेला श्रीकला बोलते, असं वाटतंय की नको ते वादळ समोर येणार आहे आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं हे मलाच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, काळजी करू नकोस, केवढंही मोठं वादळ आलं तरी आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत आणि तू कशाला काळजी करते, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, रत्ना तुला वाटतंय तेवढं सोपं नाहीये. रत्ना तूच विचार कर, तू काय विचार करतेस कळतंय का? तू स्वतःच बोलायचीस ना त्या दिग्रजकरांशी लढणं एवढं साधं राहिलं नाही म्हणून, आणि तू आता अशी बोलतेस. तेव्हा लगेच रत्ना बोलते, त्या दिग्रजकरांशी लढणं सोपं नाहीच आहे, कारण त्या इंदूच्या डोक्यावरती विठ्ठलाचा हात आहे. आणि खरं सांगायचं तर आपणच खूप मोठी चूक करतोय. आता तूच विचार कर आपण काय केलं पाहिजे या गोष्टीचा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कितीही काही असलं तरीसुद्धा मी त्या दिग्रजकरांना उद्ध्वस्त करणार. तेवढ्यात व्यंकू महाराज आणि गोपाळची तिथे एंट्री झालेली असते आणि त्यावेळेला गोपाळ म्हणतो, श्रीकला अगं काय बोलतेस तू? तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ तू तू इथे केव्हा आलास? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, आत्ताच. आणि ही बाई कोण आहे श्रीकला? तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू बोलते, मी तुला सांगत होते ना गोपाळ, ह्या श्रीकलाच्या घरात कोणीतरी चेटकीण आहे, पण त्या दिवशी मात्र ही अगदी साळसतपणाचा आव घेऊन आमच्या समोर आली होती आणि आता बघितलीस का चेटकीण? तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, श्रीकला तू माझं कुटुंब उद्ध्वस्त करायला निघालीस, आता मात्र मी तुला सोडत नाही. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ गोपाळ नको तो विचार करू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव गोपाळ. त्यावेळेला गोपाळ बोलतो, तुझ्यावरती विश्वास ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, तू माझ्या नजरेसमोरून चालती पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस, कारण मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला गोपाळच्या अंगावर धावत जात बोलते, तू काय बोलतोयस कळतंय तुला? जरा विचार करून बोल. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी विचार करूनच बोलतोय, जे काही आहे ना ते तुझ्या समोरच आहे आणि तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला माझ्या कुटुंबापासून लांब राहायचा, माझ्या कुटुंबाजवळ येण्याचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, इंदू तू माझा प्लॅन सगळा फिसकटवलास, पण कितीही काही झालं तरी हे दिग्रजकर वाचणार नाहीत. तेव्हा लगेच इंदू बोलते, या दिग्रजकरांच्या घरासमोर हे इंदू ढाल म्हणून उभी आहे, आता तुला काय करायचं आहे ना ते तू कर, नाही ना तुला परत वार केला तर नावाची इंदू नाही.
तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, श्रीकला विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीस, विश्वासघातकी आहेस तू, विश्वासघातकी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, गोपाळ नाटकं करू नकोस. तेव्हा गोपाळ बोलतो, लग्न मोडलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई व्यंकू महाराज श्रीकलाचा खरा चेहरा शकुंतलाबाईंसमोर आणतील तेव्हा शकुंतलाबाई श्रीकलाच्या सणसणीत थोबाडीत हाणतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.